खूप वाढत गेली, असं ते झालं.
महिला कलाकारांना कितपत वाव आहे याच्यामध्ये?
मला सागरला प्रश्न आहे. सागर.
महिला कलाकारांना कितपत स्कोप आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये अख्खा सीन आहे की पावटेपणा हा पुरुषांची जबाबदारी नसून महिलांवर अत्याचार आहे आणि तुम्ही महिला विरोधी आहात अशा अर्थाचा सीन काही पावट्या मुली येऊन करतात. आता मी अजून डिटेल सांगणार नाही, तो तुम्ही सिनेमात बघायला पाहिजे. आणि आमची थेअरीच अशी आहे की पावटेपणाला जात, धर्म, लिंग, वय काही नसतं. पावटेपणा हाच त्याचा धर्म असतो. त्याच्यामुळे त्याला कुठल्याही याच्याशिवाय तो पावटेपणा त्याच्यामध्ये होतो. त्याच्यामुळे महिला याच्यामध्ये आहेत. दीप्ती आज येऊ शकली नाही. दीप्ती देवीची महत्त्वाची भूमिका या चित्रपटामध्ये आहे, जी कुलगुरूंची सेक्रेटरी आहे व्हाईस चान्सलरची, आणि ती डेप्युटेशनवर इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजीकडे लक्ष द्यायला म्हणून पाठवली जाते आणि मग पुढे त्यांचं काय होतं असं. तर दीप्ती आहे त्याच्यामध्ये, प्रगल्भा आहे, अपूर्वा चौधरी आहे, कृत्तिका आहे, छाया कदम आहेत. त्या व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणजे पावट्यांना पावटेपणा कसा करायचा त्याच्यासाठी सुद्धा महिला प्राध्यापक प्राध्यापिका असा आहे. त्याच्यामुळे पुरेसं प्रतिनिधित्व महिलांना आहे.
एकूण किती गाणी आहेत सर?
3 गाणी आहेत.
सर, हे पोस्टरवर दिलीप प्रभावळकरांना असं बोर्डवर दाखवलं, ते काय कारण?
ते आता ते आर्टिस्टिक इम्प्रेशन आहे, त्यांची पोझिशन सिनेमा तशीच आहे, कारण ते उपोषणाला बसलेत, त्यांचं वय झाले, त्याच्यामुळे ते अधूनमधून आडवे पण पडतात. म्हणजे आता उपोषणाला 24 तास म्हणून बसल्यावर काय मांडी घालून बसणार नाही. तर ही पोज आम्हाला आवडली आणि ते कलाकाराचं इम्प्रेशन आहे, ते चांगलं दिसतंय असं वाटलं आम्हाला, त्याच्यामुळे ठेवलंय. आता थोडासा विचार केलाय आम्ही, तो फळा आहे, ते एक एज्युकेशनल हे आहे, काही लोकांनी त्याला व्यापून टाकलंय, काही लोकांनी कव्हर केलंय, असा थोडा थोडा आम्ही विचार त्याच्यामध्ये केला आहे. तर तुम्हाला काय समजतंय ते तुम्ही आम्हाला सांगणं अपेक्षित आहे.
ॲक्च्युली सिनेमाविषयी आता खूप दिवस झाले सगळं बोलून झालेलं आहे.
ओके.
आणि थोडंसं आम्ही थोडं वेगळ्या प्रोसेसबद्दल सांगतो की का pavtology आम्हाला करावासा वाटला. तर जसं प्रसाद म्हणाला तसं की सिनेमामध्ये साधारणतः 100 वर्षापूर्वीचा रेफरन्स, 300 वर्षापूर्वीचा रेफरन्स आहे पावटे या शब्दाचा. तर कुठलीही कलाकृती आपण बनवत असताना तिचं आयुष्य हे साधारणतः 100 वर्ष आहे असं आपण कन्सिडर करतो. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर फार जुनं काम आज पण आपण बघतो आणि ऐकतो. ह्याच्यात सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे एक कविता आहे तुतारी म्हणून, जर तुम्ही माहिती असेल केशव सुतांची, तर ती लिहिलेली आहे 1800 साली. सो मी थोडी ती रिमाइंड करतो एक 5 मिनिटात. एक तुतारी द्या मजला आणोनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घ तिच्या त्या किंकाळीने.
अशी तुतारी द्या मज लागुनी, अवकाशाच्या ओसाडीतले पडसाद मुके जे आजवरी, वाचाल ते सत्वरी, फुंक मारिता जिगा जबरी, कोण तुतारी ती मज देईल. रूढी जुलुम यांची भेसूर, संतांनी राक्षसी तुम्हाला फाडून खाती, ती हतवेला जलाक्षाची का जलशाची का पुसा मनाला. तुतारीने या सावध व्हा तर चमत्कार ते पुराण तेथून सुंदर सोजवळ गोड मोठे, अलीकडले सगळे खोटे, म्हणती धरुनी धेरी पोटे, धिक्कार अशा या मूर्खा लागुनी, जुने जाऊ द्या मरण लागुनी, जाळूनी किंवा पुरुनी टाका, सडतन ऐका ठाई ठाका, सावध ऐका पुढल्या हाका, खांद्यास चला खांदा भिडवणी, प्राप्तकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, निजा नामे त्यावरती नोंदा, बसुनी का वाढविता मेधा, विक्रम काही करा चला तर, धार धरलिया प्यार जीवावर, रडतील रडत रांडरा पोरे, गतशतकांची पापे घोरे, क्षलायाला तुमची रुधिरे पाहिजेत रे, स्त्रींना व्हा तर, धर्माचे माजोनी अवडंबर, नीतीला आणि ती अडथळे, विसरून या ते जातात खुळे, नीतीचे पद जेथे ढळे, धर्म होते से तेथे स्थिर, हल्ला करणाऱ्या त्या दंभावर तर बंडावर, वीरांनो या त्वरा करारे, समतेचा ध्वज उंच धरारे, नीतीची ग्वाही पसरारे, तुतारीच्या या सुराबरोबर, नियमन मनुजासाठी, मानव नसे नियमनासाठी, जाणा प्रगतीस जर ते हानी टोणा, जुगारोनी देवनी बाणा, मिरवा निज ओझाचा अभिनव, घातक भलत्या प्रतिबंधावर, हल्ला नेण्या करा त्वरारे, उन्नतीचा ध्वज उंच धरारे, वीरांनो तर पुढे सरारे, अवेशाने गरजत हर हर, पूर्वीपासून सुरासुर, तुंबळ संग्रामाला करती, सांप्रती दानव फार माजती, देवावर झेंडा मिरवती, देवांच्या मदतीस चला तर, देवांच्या मदतीस चला तर. सो ही केशवसुतांची कविता आहे, ती तेव्हा लिहिलेली होती, ती आज पण आपल्याला कुठेतरी समाजामध्ये रिफ्लेक्ट होताना दिसत असते. आणि तसाच हा सिनेमा आहे, त्याच्यातलं त्या कवितेतले थोडेसे संदर्भ बेसिकली तुम्हाला सिनेमामध्ये, आणि जे कलाकार आम्ही करत असतो की कुठली तरी कला कुठेतरी स्प्रेड करायचं काम करत असतो, तर त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला बेसिकली सिनेमामध्ये बघायला मिळेल. तर ही मुळात प्रोसेस होती पावटॉलॉजी मागची. Thank you.